नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड GMC ची जी भरती आहे त्या भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. तर हे प्रश्न तुम्हाला सोडवून घ्यायचे आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न बघा काय म्हणतो आहे, नाशिक शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? नाशिक शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गोदावरी नदीवर ते वसलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न पहा काय म्हणतो आहे, भारतात सर्वात जास्त कायनाइटचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? भारतात सर्वात जास्त कायनाइटचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 झारखंड या राज्यामध्ये घेतले जाते. प्रश्न क्रमांक 3 बघा, महाराष्ट्रातील पाडेगाव या ठिकाणी कोणते संशोधन केंद्र आहे? महाराष्ट्रातील पाडेगाव या ठिकाणी कोणते संशोधन केंद्र आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 ऊस संशोधन केंद्र पाडेगाव हे असं आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, गडचिरोली जिल्ह्यात कोणते अभयारण्य आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते अभयारण्य आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 चपराळा हे अभयारण्य आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 5 बघा, जगातील सर्वाधिक अभ्रकाचे उत्पादन कोणत्या देशात केले जाते? जगात सर्वाधिक अभ्रकाचे उत्पादन कोणत्या देशामध्ये केले जाते? याचे योग्य उत्तर आहे आपला प्यारासा भारत या देशामध्ये केले जाते. प्रश्न क्रमांक 6 बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 जयपूर या शहराला ओळखले जाते. जयपूर हे राजस्थान या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 8 बघा, ट्रान्स हिमालयीन नदी म्हणून कोणत्या नदीस संबोधले जाते? ट्रान्स हिमालयीन नदी म्हणून कोणत्या नदीस संबोधले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सतलज या नदीला ट्रान्स हिमालयीन नदी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 9 बघा, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कृष्णा या नदीवर आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 10 बघा, मसाला उत्पादनामध्ये अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? मसाला उत्पादनामध्ये अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 केरळ हे राज्य मसाला उत्पादनामध्ये अग्रेसर असलेले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, चलनी नोटांसाठी लागणारा कागद कोठे तयार केला जातो? चलनी नोटांसाठी लागणारा कागद कोठे तयार केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 होशंगाबाद या ठिकाणी तयार केला जातो. क्रमांक 12 बघा, 1852 साली स्थापन झालेल्या बॉम्बे असोसिएशनचे संस्थापक कोण होते? महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना 1852 साली स्थापन झालेली बॉम्बे असोसिएशनचे संस्थापक कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नाना जगन्नाथ शंकर शेठ हे होते. प्रश्न क्रमांक 13 बघा, अशोक स्तंभाला दिल्ली येथे कोणी आणले? अशोक स्तंभाला दिल्ली या ठिकाणी कोणी आणले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 फिरोजशाह तुगलक याने अशोक स्तंभाला दिल्ली येथे आणले होते. प्रश्न क्रमांक 14 बघा, आग्रा या शहराची स्थापना कोणी केली आहे? आग्रा या शहराची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सिकंदर लोधी याने आग्रा या शहराची स्थापना केली आहे. आग्रा हे शहर यमुना नदीच्या काठावर आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 15 बघा, संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राजाराम मोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक सुद्धा म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 16 बघा, खिलाफत चळवळ कोणी सुरू केली होती? खिलाफत चळवळ कोणी सुरू केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 अ आणि ब म्हणजेच अली बंधू आणि मौलाना आझाद यांनी सुरू केली होती. तर लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना केली होती हे सुद्धा लक्षात ठेवा. गदर संघटना लाला हरदयाळ यांनी सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 17 बघा, कर्मवीर भाऊराव पाटील यांना कर्मवीर ही पदवी कोणी दिली होती? महत्वाचा प्रश्न आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांना कर्मवीर ही पदवी कोणी दिली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 संत गाडगे बाबा यांनी दिली होती. क्रमांक 19 बघा, वसईची खाडी कोणत्या नदीवर स्थित आहे? वसईची खाडी कोणत्या नदीवर पाहायला मिळेल? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उल्हास या नदीवर पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 20 बघा, नाथुला खिंड भारताच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? नाथुला खिंड भारताच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सिक्कीम या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 21 बघा, गोंदिया व गडचिरोली जिल्ह्याच्या सीमा कोणत्या राज्याला भिडतात? गोंदिया व गडचिरोली जिल्ह्याच्या सीमा कोणत्या राज्याला भिडत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 छत्तीसगड या राज्याला भिडत असतात. प्रश्न क्रमांक 22 बघा, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेटरॉलॉजी रिकामी जागा येथे आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेटरॉलॉजी रिकामी जागा या ठिकाणी आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पुणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. कोणत्या ठिकाणी? पुणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारतीय गेंड्यासाठी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? भारतीय गेंड्यांसाठी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाम या ठिकाणी ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, बॉक्साईटचा उपयोग करून मुख्यत्वे काय मिळवलं जातं? बॉक्साईटचा उपयोग करून मुख्यत्वे काय मिळवलं जातं? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 ॲल्युमिनियम मिळवलं जातं. प्रश्न क्रमांक 25 बघा, पृथ्वीच्या सगळ्यात जवळचा ग्रह व ज्याला पहाटेचा तारा असे सुद्धा म्हणतात. पृथ्वीच्या सगळ्यात जवळचा ग्रह व त्याला पहाटेचा तारा सुद्धा म्हणतात तो ग्रह कोणता आहे?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 शुक्र या ग्रहाला पृथ्वीच्या सगळ्यात जवळचा व ज्याला पहाटेचा तारा असे सुद्धा म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 26 बघा, अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गुरु शिखर हे अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, जय हिंदचा नारा प्रथम कोणी दिला होता? जय हिंदचा नारा सर्वप्रथम कोणी दिला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जय हिंदचा नारा दिला होता. प्रश्न क्रमांक 28 बघा, गुफा चित्रांसाठीचे प्रसिद्ध ठिकाण भीमबेटका कोणत्या ठिकाणी आहे? गुफा चित्रांसाठीचे जगप्रसिद्ध ठिकाण भीमबेटका कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मध्य प्रदेश या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 29 बघा, पुणे शहर बाजाराची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पुणे शहर बाजाराची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1982 साली पुणे शहर बाजाराची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 30 बघा, राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन कोणी तयार केले आहे? राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन कोणी तयार केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पिंगली व्यंकय्या यांनी डिझाईन केले आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा व आपल्या Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.